Hello everyone, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण चिकनपासून खूप छान अशी रेसिपी बघणार आहोत. तर ग्रीन चिकन बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यात स्वच्छ धुवून घेतलेला 1 वाटी पुदिना आणि 1 वाटी कोथिंबीर घेतलेला आहे. त्यानंतर ह्या 7 ते 8 हिरव्या मिरच्या आहेत, त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे आलं आणि लसूण ते पण आपण जरा भरपूर घेतलेलं आहे. तर याची आपल्याला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता खूप छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आता ही पेस्ट करून झाल्यानंतर हे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्याचं आपण मॅरिनेशन करणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा चमचा मिरपूड, त्यानंतर 2 चमचे धनाजिरा पूड, त्यानंतर घालूयात हा चिकन मसाला आहे 1 चमचा, त्यानंतर हे चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी, आणि हे आंबट दही आहे, तर हे मी अर्धी वाटी दही मॅरिनेशनला घालणार आहे. तर दही घालून झाल्यानंतर आपण आता त्यामध्ये हे वाटलेला मसाला घालून घेणार आहोत सगळा. तर मी हा मिक्सरच्या भांड्यातून सगळा मसाला काढून घेते आणि या चिकनचं आपल्याला छान असं मॅरिनेशन करून अर्धा तास तरी ते आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी म्हणून. तर अगदी कमी मसाला, कमी साहित्य यामध्ये हे चिकनची भाजी खूप छान अशी तयार होते. तर आता आपण रेसिपीकडे वळूयात. तर मी एका मातीच्या भांड्यामध्ये 2 चमचे असेल इतपत बटर घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 5 ते 7 कढीपत्त्याची पाने, कढीपत्ता चांगला तडतडला की मग नंतर त्यामध्ये मी 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. तर ते छान असे परतले गेले की नंतर त्यामध्ये आपण हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन घालणार आहोत. तर आता वरतून आपल्याला बाकी कोणत्याही प्रकारचा मसाला घालायचा नाही आहे, आपण सगळे मसाले मॅरिनेशनलाच घातले होते. आणि ग्रीन चिकन करतोय तर आपल्याला लाल तिखट वगैरे काही एक घालायचं नाही आहे. तर छान असं आपल्याला तो मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. तर मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, मसाला चिकटू नये भांड्याला म्हणून, आणि त्याचा पूर्णपणे कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला ते झाकण ठेवून बारीक गॅसवर छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर एकदा तो मसाला छान असा परतला गेला की नंतर मग आपण त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घेणार आहोत. तर तुम्हाला जर सुकं हवं असेल तर तुम्ही असंही सुकंच खाऊ शकता, किंवा जर तुम्हाला त्याची ग्रेव्ही बनवायची असेल तर त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घाला. तर मी हे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण मी थोडा पातळसर रस्सा त्याचा बनवणार आहे.
तर तुम्हाला कितपत दाटसर किंवा पातळ रस्सा हवा असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. आणि हे मी 10 ते 12 मिनटं मी बारीक गॅसवर झाकण ठेवून छान असं चिकन शिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपलं चिकन आता खूप छान असं शिजून तयार झालेलं आहे. तर नेहमी आपण कांदा लसूण मसाला आणि बाकी मसाले वापरून चिकन बनवत असतो. तर ही अशी एक नवीन पद्धत खूप छान आहे, टेस्ट पण खूप छान लागते. तर नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि असंच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. त्याचबरोबर रेसिपीज आवडत असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही नक्की करा. असंच आता आपण भेटूयात आपल्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय, thank you.